Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या math samjho या युट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप म्हणजेच आपली शिष्यवृत्ती परीक्षा पेपर एक गणित. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण घटक क्रमांक अकरा गुणाकार तीन अंकी संख्या गुणिले दोन अंकी संख्यापर्यंत व शाब्दिक उदाहरणे, पण त्या घटकामध्ये आपण शाब्दिक उदाहरणे पाहिले नव्हते. आपण फक्त गुणाकार कशा प्रकारे करतो, दोन अंकी संख्या गुणिले दोन अंकी संख्या किंवा तीन अंकी संख्या गुणिले दोन अंकी संख्या. तर हा आपला गणित या भागातील व्हिडिओ क्रमांक बारा आहे. यामध्ये आपण गुणाकारावर अवलंबून शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला उपयुक्त व्हिडिओ असणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तर चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. जे नमुना प्रश्न आहे त्यामध्ये एक शाब्दिक उदाहरण आहे. शाळेच्या शैक्षणिक सहलीची वर्गणी रुपये एकशे पंच्याहत्तर होती. या सहलीत सहभागी होणाऱ्या एकतीस विद्यार्थ्यांनी वर्ग शिक्षकाकडे सहलीची रक्कम जमा केली, तर वर्ग शिक्षकांकडे एकूण किती रक्कम जमा होईल? तर लक्षात ठेवा, इथं आपल्याला वर्गणी म्हणजे एक विद्यार्थ्याची वर्गणी एकशे पंच्याहत्तर दिलेली आहे आणि एकूण एकतीस विद्यार्थ्यांनी किती पैसे दिले आपल्याला हे फाइंड करायचं, म्हणजे किती रक्कम जमा झाली वर्ग शिक्षकाकडे. मग ज्या वेळेस आपल्याला एकाची किंमत दिलेली असते, एकाची किंमत म्हणजे कुठल्या पण एक वस्तूची किंमत असेल किंवा एका विद्यार्थ्याकडे तेवढे पुस्तकाची संख्या असेल किंवा एका बागेमध्ये एका लाईनमध्ये एवढे एवढे वृक्ष किंवा झाडे लावलेली आहेत आणि आपल्याला जास्तची फाइंड करायला लावणार, जास्तची आपल्याला तिथं व्हॅल्यू शोधायला लावणार. मग अशा टायमाला आपण तिथं गुणाकार करणार आहे, गुणाकार ही क्रिया आपण करणार आहे. मग एकशे पंच्याहत्तर गुणिले एकतीस, पहा एकशे पंच्याहत्तर गुणिले एकतीस, मग हा जर आपण गुणाकार केला तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. मग आता पहा विद्यार्थी मित्रांनो, एक एकक आहे इथं, मग आपण वरच्या एकशे पंच्याहत्तर ला एकानी गुणूया. पाच एक पाच, सात एक सात आणि एक एक एक. इथं आपण शून्य लावतो. तीना पाचे पंधरा, पंधराचे पाच, हातचा आला एक, तीन सात एकवीस, एकवीस आणि एक बावीस, बावीसचे दोन, हातचे आले दोन, तीन एक तीन आणि हे हातचे त्याच्यामध्ये मिळवा, तीन आणि दोन पाच आणि या संख्यांची बेरीज करा. पाच अधिक शून्य पाच, सात आणि पाच बारा, बाराचे दोन, हातचा आला एक, दोन आणि तीन, तीन आणि एक चार आणि हे पाच, पाच हजार चारशे पंचवीस एकूण रक्कम त्या वर्ग शिक्षकाकडे जमा होणार आहेत. पर्याय क्रमांक एक आपला उत्तर आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित आपण स्वाध्याय सोडूया. मग स्वाध्याय अकरा पॉईंट एक आपण मागच्या व्हिडिओमध्येच त्याचं विश्लेषण व्यवस्थितपणे पाहिले आहेत. आता आपण स्वाध्याय अकरा पॉईंट दोन जे की पूर्ण शाब्दिक उदाहरणावर अवलंबून आहे. मग पहा, यातील पहिला क्वेश्चन आहे, सर्वात मोठी तीन अंकी संख्या व सर्वात लहान दोन अंकी संख्या यांचा गुणाकार किती? काय विचारलं व्यवस्थित पहा. काही एक्झाम्पल आपण शॉर्टकट पण सोडू शकतो. सर्वात मोठी तीन अंकी संख्या, मग सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव, nine hundred and ninety nine. व सर्वात लहान दोन अंकी संख्या, सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती आहे? दहा, आणि यांचा गुणाकार. मग विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेस सुद्धा शून्य असेल ना, ज्या वेळेस शून्य असेल ते गुणाकार करायला आपल्याला खूप सोपं जातं. मग आता तुम्हाला माहिती, कुठल्याही संख्येला आपण जर एक ने गुणलं तर आपल्याला तीच संख्या उत्तर मिळते. मग नऊशे नव्याण्णव एका नऊशे नव्याण्णव आणि इथं एकला काय शून्य आहे ना, मग इथं शून्य लावून टाकाय. मग काय उत्तर आलं? नऊ हजार नऊशे नव्वद. मग कुठं आहे ते पर्याय पहा बरं, नऊ हजार नऊशे नव्वद, पर्याय क्रमांक दोन आपला उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, एका बागेत एका रांगेत बत्तीस रोपे लावलेली आहेत, है ना, बत्तीस रोपे लावलेली तिथं एका बागेच्या एका रांगेत. अशा एकशे पंचवीस रांगामध्ये एकूण किती रोपे लावता येईल? मग आता एका रांगेची आपल्याला माहिती दिलेली आहे, बत्तीस रोपे लावलेली आहे आणि एकशे पंचवीस रांगामध्ये एकूण किती रोप असणार आहे? मग इथं पण आपण गुणाकार ही क्रिया करणार आहे. मग एकशे पंचवीस आणि बत्तीस यांचा आपण गुणाकार करू. एकशे एकशे पंचवीस आणि बत्तीस यांचा आपण गुणाकार करूया. बे पंचे दहा, दहाचा शून्य, हातचाला एक, बे दोने चार, चार आणि एक पाच, बे एक बे, त्यानंतर इथं शून्य घ्या, आपण तीन दशक निघूनतो ना, मग शून्य घ्या इथं. तीन पाचे पंधरा, पंधराचे पाच, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात आणि तीन एक तीन. बेरीज करूया, शून्य, पाच आणि पाच दहा, दहाचा शून्य, हातचा आला एक, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, दहाचा शून्य, हातचा आला एक, तीन आणि एक चार. मग एकूण किती झाले ते चार हजार. मग एकशे पंचवीस रांगामध्ये एकूण किती रोपे असणार आहे? चार हजार रोपे असणार आहे. तर मग आपला पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. आता आपण तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, एका टेबलाची किंमत रुपये सहाशे ऐंशी आहे. अमितने त्याच्या वर्गासाठी अशी सहा टेबले खरेदी केली. एकाची किंमत दिलेली आहे, सहा टेबल खरेदी केली, तर त्याने एकूण किती रकमेची टेबले खरेदी केली? म्हणजे असाच प्रश्न होऊ शकतो की एका टेबलची आपल्याला किंमत दिलेली आहे सहाशे ऐंशी आणि सहा टेबलची आपल्याला किंमत काढायची आहे. मग एकाची माहिती दिली आणि जादाची काढायची म्हणजे गुणाकार. तर सहाशे ऐंशी गुणिले सहा. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा की ज्या वेळेस सुद्धा शून्य येतो ना शून्य, त्या शून्यला तुम्ही गुणाकारमध्ये घेऊच नका. मग इथं काय करायचं पहा की ज्या वेळेस सुद्धा आपल्या एकक स्थानी शून्य असेल ना तर त्या शून्याला गुणाकारमध्ये घ्यायचंच नाही. तर सिंपल काय करायचं पहा, इथे दोन अंकी संख्या आहे अडुसष्ट, अडुसष्टला सहा नी गुणायचं. मग आपण अगोदर अडुसष्ट गुणिले सहा करू. तर पहा इथं सहा आठ किती होतं अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचे आठ, हातचे आले चार, तर सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि चार किती होणार आहे चाळीस. आता उत्तर आला आपला चारशे आठ. पण या अडुसष्टला काय इथं शून्य आहे ना, मग आपला जो उत्तर आला ना त्याला एकक स्थानी त्याला काय लावायचं, तिथं शून्य लावायचं. मग इथं आपल्याला उत्तर काय मिळालं चार हजार आणि ऐंशी. आता ज्या विद्यार्थ्यांना मराठी पाढे येत नाही त्यांनी हे जे अंक आहे ना ते इंग्लिशमध्ये लिहा. समजा हे सिक्स हंड्रेड अँड एटी होणार आणि मल्टिप्लाय हे सिक्स करा. मग तुम्ही नॉर्मल इथं इंग्लिशमध्ये मल्टिप्लिकेशन करा, फक्त उत्तर निवडताना तुम्ही तिथं मराठी अंक पहा. तर आपलं म्हणजे ते सहा टेबलची किंमत किती होणार आहे चार हजार ऐंशी. पर्याय क्रमांक एक आपला उत्तर असणार आहे. आता चौथा प्रश्न पहा काय सांगितलं आपल्याला, प्रत्येकी किंमत रुपये पंचेचाळीस याप्रमाणे अडीच डझन वह्यांची एकूण किंमत किती होईल. आता किती वह्या एक खट्टी तर दिलेलं नाही आपल्याला, पण त्यांनी तर सांगितलं अडीच डझन. मग तुम्हाला ही माहित पाहिजे की एक डझन म्हणजे किती नग असतात. तर एक डझन मध्ये किती नग असतात, एक डझन म्हणजे एक डझन जर आपण म्हणलं त्याच्यामध्ये बारा नग असतात.
मग दोन डझन, अडीच म्हणजे दोन आणि अर्ध आहे का नाही, टू अँड हाफ. तर दोन डझन म्हणजे किती नग झाले? चोवीस नग झाले. आणि वरचा अर्धा डझन घ्या, अर्धा डझन म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय करणार? सहा नग मिळवणार. म्हणजे चोवीस आणि सहा किती झाले हे? चोवीस आणि सहा किती झाले हे? तीस. म्हणजे तीस नग असणार आहे ते. म्हणजे अडीच डझन वया म्हणजे तीस वया. मग एक वही किती रुपयाला आणलेली आहे? पंचेचाळीस रुपयाला. आपल्याला तीस वयांची किंमत काढायची आहे. म्हणजे आपण एकदम सोपं काय करणार? पंचेचाळीस गुणिले आपण तीस करणार. मग तीस मध्ये सुद्धा शून्य आला ना, शून्य साईडला ठेवाय पाहिजे. तीस, तीसचा मी तीनच घेतो फक्त. मग पंचेचाळीस गुणिले तीन करा फक्त. तीन पाचे पंधरा, पंधराचे पाच, हातचा आला एक, तीन चौक बारा, बारा आणि एक तेरा. आता तेरा आला म्हणजे किती आलं? एकशे पस्तीस. पण इथं आपण हे तीस होतं ना, मग इथं शून्य लावा. म्हणजे अडीच डझन वयांची एकूण किंमत किती होणार आहे? एक हजार तीनशे पन्नास. पर्याय क्रमांक एक आपला उत्तर आहे. आलं का लक्षात? अशा प्रकारे आपण गुणाकार सोप्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. जर शून्य असलं एकक स्थानी तर तो गुणाकार जास्त सोपा. शून्य सोडून गुणाकार करायचं आणि शेवटी उत्तरामध्ये शून्य उजव्या बाजूला तिथं मिळवायचं, ऍड करायचं. पाचवा प्रश्न पहा. रोहा ते गोवा ट्रेन तिकिटासाठी प्रत्येकी रुपये आठशे पंच्याऐंशी लागतात, तर पंचवीस व्यक्तींच्या तिकिटांसाठी किती रुपये लागतील? आता हा पण प्रश्न सोपा आहे. सगळे प्रश्न हे गुणाकार क्रियावर आहे. मग आता एका तिकिटाचा दर किती आहे? आठशे पंच्याऐंशी. आणि एकूण किती व्यक्ती आहे? पंचवीस. तर पंचवीस तिकीट घेणार ना ते. मग आता इथं आपण आठशे पंच्याऐंशी गुणिले काय करणार? पंचवीस करणार. मग याचा गुणाकार करून याचा उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं की पाच नंबर प्रश्नाचं उत्तर काय आहे पर्यायपैकी. ठीक आहे. मग मला हे पण समजेल की तुम्ही लोक घरी अभ्यास करतात की नाही करतात. मग पाचव्या प्रश्नाचं उत्तर हा तुम्हाला होमवर्क म्हणून मी देतो, ते तुम्ही सॉल्व्ह करायचं आणि त्याचा उत्तर मला कमेंटमध्ये तुम्ही सेंड करा. त्यानंतर सहावा प्रश्न पहा. प्रजासत्ताक दिनी ध्वजावंदनासाठी शिवाजी मैदानात जमलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक रांगेत पस्तीस विद्यार्थी याप्रमाणे अठ्ठावीस रांगा केल्या, तर एकूण किती विद्यार्थी मैदानात जमले होते? मग आता रांगा केल्या, एक रांगामध्ये किती आहे? पस्तीस विद्यार्थी आहे. मग एकूण किती रांगा आहे? अठ्ठावीस. म्हणजे पस्तीस आणि अठ्ठावीस याचा आपण काय करणार? गुणाकार करणार. पस्तीस आणि अठ्ठावीस. मग पस्तीस गुणिले अठ्ठावीस.
याला आपण सोडूया. आठा पंचे चाळीस, चाळीसचं शून्य, हातचे आले चार, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस. त्यानंतर शून्य लावूया. बे पंचे दहा, दहाचा शून्य, हातचा आला एक, बेत्रिक सहा, सहा आणि एक किती झालं सात. मग इथं बेरीज करा, झिरो म्हणजे शून्य, आठ, सात आणि दोन नऊ, नऊशे ऐंशी एकूण विद्यार्थी आहे. एका रांगेमध्ये किती विद्यार्थी आहे? पस्तीस. आणि एकूण किती रांगा आहे? अठ्ठावीस. मग गुणाकार केलं तर नऊशे ऐंशी आपल्याला उत्तर मिळालं. मग पर्याय किती आहे? नऊशे ऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. त्यानंतर सातवा प्रश्न, पुढील पैकी कोणते विधान चुकीचे आहे? चुकीचे सांगितले आपण, चुकीचे म्हणजे तीन विधान यामध्ये बरोबर आहे आणि एक विधान चुकीचे आहे. मग चुकीचं विधान आपल्याला ओळखायचंय. प्रश्न नीट वाचत जा तुम्ही, चुकीचे विधान आपल्याला विचारलेले. कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. हो, हे बरोबर आहे. कोणतीही संख्या घ्या, त्याला जर आपण शून्यने जर गुणलो तर गुणाकार आपल्याला नेहमी शून्यच मिळतो. म्हणजे हे विधान बरोबर आहे, सत्य आहे. कोणत्याही संख्येला एकनी गुणल्यास गुणाकार तीच संख्या असते. हे पण बरोबर आहे. कुठलीही संख्या घ्या तुम्ही, एक बारा घेऊ, त्याला जर आपण एकनी गुणलं तर तीच संख्या आपल्याला उत्तर मिळत असते. हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. गुण्या व गुणक यांच्या स्थानांची अदला बदल केल्यास उत्तर बदलते. गुण्या व गुणक है ना, समजा मी इथं घेतलं पहा तीन गुणिले चार, उत्तर काय आला बारा. आणि आता गुण्या आणि गुणक बदलू आपण, चार गुण्या घेऊ आणि तीन गुणक घेऊ, चार त्रिक बारा. मग उत्तरामध्ये काही बदल होतो का? नाही. मग गुण्या आणि गुणक यांची जर आपण अदला बदली केली तर उत्तर म्हणजे गुणाकारमध्ये काही फरक पडत नाही आणि ते म्हणतात फरक उत्तर बदलते. म्हणजे हे विधान काय आहे? चुकीचं आहे. मग पर्याय क्रमांक तीनच आपला उत्तर आहे. आणि चार नंबरचं पाहूया, गुण्या व गुणक यांच्या स्थानांची अदला बदल केली तरी गुणाकार तोच राहतो. म्हणजे हे वाक्य बरोबर आहे, तोच राहतो, पण उत्तर बदलते मात्र हे विधान चुकीचं आहे. मग सात नंबरचं उत्तर काय आपला पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, दोन संख्यांचा गुणाकार दहा हजार असून दोन संख्यांचा गुणाकार दहा हजार असून गुण्या व गुणक यांच्यातील फरक शून्य आहे. फरक शून्य आहे याचा अर्थ ते दोन संख्या सारखे, इक्वल नंबर दे, तर गुण्या कोणता आहे? आता सारखे म्हटल्यावर तिथं गुण्या असो की ते गुणक असो तो नंबर सारखाच राहणार आहे की नाही. मग दोन संख्यांचा गुणाकार दहा हजार आहे, म्हणजे पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर दहा हजार.
किती शून्य आले उत्तरामध्ये? चार शून्य. मग आपण इथं दोन शून्य घेऊ, इथं दोन शून्य घेऊ आणि एक उत्तर कधी मिळतं आपल्याला? एक गुणिले एक. मग इथं पण घ्या एक, इथं पण घ्या एक. मग पहा आता एक गुणिले एक एक आणि याचे दोन शून्य, याचे दोन शून्य, चार शून्य आणि शंभर शंभर गुण्या आणि गुणक शंभर यांच्यातील फरक किती असणार आहे? शून्य असणार आहे. मग ती संख्या कोण असणार आहे? म्हणजे गुण्या असो की गुणक असो, काय उत्तर असणार आहे? शंभर, हंड्रेड. मी तुम्हाला याचा अजून दोन तीन एक्झाम्पल सांगतो. शॉर्टकट ट्रिक वाले मल्टी गुणाकार आहे. पाच गुणिले दोनशे, सहा गुणिले चाळीस, त्यानंतर तीन हजार गुणिले वीस. मग पहा आता विद्यार्थी मित्रांनो, हे काही शॉर्टकट गुणाकार आपण करू शकतो शून्य असलेल्या संख्यांना. मग सिंपल काय करायचं पहा, ही संख्या आहे म्हणजे अंक घ्या आहे पाच आणि हा अंक काय आहे दोन. मग या दोघांचा गुणाकार का पाच दुने दहा. आता यामध्ये शून्य आहे का? नाही, पण इथं दोन शून्य आहे ना, मग दोन शून्य लावा इथं एक हजार. सहावी चौक चोवीस, इथं एक शून्य चाळीसला, इथं एक शून्य लावा. तीन दुने सहा, इथं तीन शून्य, इथं एक शून्य म्हणजे चार शून्य झाले, म्हणजे साठ हजार उत्तर आला. तर शून्य असलेल्या संख्यांचा आपण शॉर्टकट ट्रिकनी त्यांचा गुणाकार करू शकतो. मग त्या प्रश्नाचं उत्तर किती आपला? शंभर म्हणजे हंड्रेड. मग पर्याय क्रमांक दोन आपला उत्तर बरोबर आहे. आणि आजच्या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक नऊ. पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत प्रत्येक दिवशी आठशे पन्नास लशींचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. आठशे पन्नास. पंधरा दिवसात किती बालकांना पोलिओचा डोस दिला जाईल? मग इथं आलं पंधरा, म्हणजे पहा एक दिवसात त्यांचा किती उद्दिष्ट काय, त्यांचा आठशे पन्नास लशी द्यायची त्यांना, आणि पंधरा दिवसाचा विचारला आपल्याला, म्हणजे आपण आठशे पन्नास गुणिले पंधरा करणार. मग इथंच आपण त्याला सोडूया. मग आठशे पन्नासचा झिरो सोडून द्या, म्हणजे पंच्याऐंशी ठेवा फक्त इथं, आणि हे गुणिले पंधरा. आता ज्या विद्यार्थ्यांना पंधराचा पाढा येतो, फिफ्टीनचा टेबल येतो, ते डायरेक्ट फिफ्टीनने म्हणजे पंधराने त्याला मल्टिप्लाय करा, गुणाकार करा. ज्यांना नाही येत त्यांनी सेपरेट करा, म्हणजे पाचनी गुणा नंतर एकनी. मग आपण सेपरेट करूया. पाचा पाचा पंचवीस, पंचवीसचे पाच, हातचे आले पाच, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, इथं घेतला शून्य, पाच एक पाच आणि आठ एक आठ. करा बेरीज इथं, काईन बेरीज, हे पाच, हे सात आणि आठ आणि चार बारा. पण उत्तर गडबडमध्ये एक हजार दोनशे पंच्याहत्तर घेऊ नका, कारण की हे किती आहे आठशे पन्नास, याला शून्य आहे ना, मग इथं शून्य लावा उत्तराला, म्हणजे बारा हजार सातशे पन्नास. बारा हजार सातशे पन्नास म्हणजे पर्याय क्रमांक तीन.
मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय पाहिलं पहा, आपला व्हिडिओ नंबर तेरा गुणाकार यामधील शाब्दिक उदाहरणे आणि शाब्दिक उदाहरणे कसे सोडवायचे त्यासाठी तुम्हाला सर्व सर्वप्रथम प्रश्न वाचून समजून घेणं महत्वाचं आहे. त्यामध्ये कोणती क्रिया करायची हे आपल्याला कळतं आणि पटकन तुम्ही गुणाकार करून ते विधान किंवा ते एक्झाम्पल तुम्ही सोडू शकतात. आणि त्याचबरोबर आपण नऊ प्रश्न, त्यातील आठ प्रश्न आपण इथं सोडून घेतली आणि एक प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक पाच हे तुम्हाला होमवर्कला दिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथं आपण घेणार आहे बारा नंबरचा घटक भागाकार. धन्यवाद, thank you.